श्रावणात पक्ष्यांचे गुंजन येते कानी, झुडझुड वाहते मंजुळ पाणी. काळ्या ढगांचे झाले रोपण, इंद्रधनुचे गुंफले गोपन. शेतातून कानी येतात गाणी, झुडझुड वाहते मंजुळ पाणी. अंकुर फुटले मातीलाही, हिरव्या कंच झाल्या दिशा दाही. कोकिळांचे गुंजन आले कानी, झुडझुड वाहते मंजुळ पाणी. नवजीवनाचे झाले सृजन, नद्यांनाही पाण्याचे कुंपण. निसर्ग आहे किती दानी, झुडझुड वाहते मंजुळ पाणी, झुडझुड वाहते मंजुळ पाणी.
वा, दिवसभर मस्त गाणेच म्हणत राय, काही कामधाम नको करू घरचे.
का बापा तुम्ही बी, निसर्ग पाहणं किती छान आहे. मस्त पाऊस येऊन राहिला आहे आणि पा धरती कशी हिरवीगार झाली आहे.
हो, तर धरती हिरवीगार झाली आहे तर नाच ना, नाच.
हट बाई, तुम्हाला कोणत्या गोष्टीचा कौतुकच नाही आहे. निसर्ग हिरवा झाला आहे, किती छान मोसम आहे ना. का देवानं फक्त अं, दोन वेळचा पोट भरायलाच पाठवलं का? नुसते दिवसभर कामं करा झाला.
हो, तर घरात पसारा करून अशा बाया कोणी नाचतेत का? अ अंगणात येऊन राहिलीस, गाणे म्हणून राहिलीस.
तुम्ही तर अशा, तुम्हाला कोणत्या गोष्टीचा कौतुकच नाही आहे, कोणत्याच गोष्टीचा कौतुक नाही आहे. कुठं फिरायला गेला तर दगडासारखे दगड दिसते. आता आपण तेव्हा नाही गेलो होतो का कुठं वेरूळले, तर तिथं जाऊन किती छान दगडात कोरले होते मंदिर. तुम्ही म्हणता दगडासारखे दगड आहे, समुंदर सारखा समुंदर आहे का बाई?
नाही तर का, लहानपणापासून तेच तेच तर पाहतो. अजून काय? पाऊस येते, झाडांना हिरवी पालवी फुटते, झाडं हिरवे दिसते, त्याच्यात काय कौतुक आहे?
का कौतुक आहे म्हणता? सांगा बरं, आज कायची भजी खाल्ल्या तुम्ही?
आज आज अं, माहित नाही बाबा, मला आठवण नाही. जेवण तर झालं आहे ना माझा? झाला, पोट भरला, धंदा सरला.
हेच तर आहे, जेवण म्हणजे पूर्ण ब्रह्म आहे आणि आपण जेवताना बरोबर आस्वाद घेऊन जेवला पाहिजे का नाही? येतात इकडून देव जेवण आणि सपासप सपासप घास मारता आणि परता. तुम्हाला हे बी आठवण नाही आहे का आज कायची भाजी जेवल्या म्हणून? कधी तर बायकोची तारीफ करत जा. आमचे हे तर कधी कधी माझी तारीफ करत नाही बाई. तुमचे हे करतात का? किंवा भाऊ, तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही आपल्या बायकोची तारीफ करता का कधी? तिने चांगलं जेवण बनवला तर आज छान जेवण बनलाय असा म्हणता का कधी?
ए बाई अडवानाची, कोणाला विचारून राहिलीस का करून राहिलीस काही तुझ्या समजे नाही बाबा.
मी तर आज खूप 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 खुश आहो.
लॉटरी लागली का का तुले? लॉटरीचा तिकीट घेतली होतीस का का?
हॅट, लॉटरी लागली म्हणजे का लॉटरीच लागणार आहे आता. आता आपल्या शेतीचे कामं सुरू होतील, रोवणी सुरू होईल, मग अ, धान पिकतील, मग आपण धान विकून मग पैसेच पैसे येतील.
आ हा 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 मुंगेरी लाल के हसीन सपने का स्वप्न पाहतेच नाही. जेव्हापर्यंत धान आपल्या घरी येत नाही तेव्हापर्यंत ते आपले नाही. निसर्ग कोपला म्हणजे.
का पॉझिटिव्ह सोचा, पॉझिटिव्ह का निगेटिव्ह सोचता?
मी काही नकारात्मक नाही विचार करत, पण कसं आहे, पाऊस आता तर मनमानी येते आणि मग नाही आला म्हणजे झाला करपला धान. काही आपल्या शेतात काही विहीर आहे का पंप आहे? आपला शेत तर निसर्गावरच आहे.
हो, तुमच्याही बरोबर आहे म्हणा. आता तर खूप पाऊस येऊन राहिला ना, मग येते का नाही तर माहीत नाही. तुमच्याकडे पाऊस पाणी कसा आहे, रोवना धरल्या का नाही, हे आम्हाला कॉमेंट करून सांगा. कॉमेंट नाही, कमेंट करून सांगा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब नाही केला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.